तर विद्यार्थी मित्रांनो, आज झालेल्या परीक्षेचा जो प्रिलिम्स राज्यसेवेचा पेपरचा आपल्याला डिस्कस करायचा आहे. हा पेपर आहे माझ्या Paper 1. ते माझ्याकडे जो सेट आहे तो सेट सी आहे. मी तुमच्या सेटनुसार हे प्रश्न पाहाल. ओके, तर आपण सुरुवात करूया प्रश्न क्रमांक 1 पासनं. प्रश्न क्रमांक 1 आहे, 11 एप्रिल 1942 रोजी काँग्रेस वर्किंग कमिटीने डॅशला नाकारण्यासाठी ठराव पारित केला. तर बा हा जो आहे हा 1942च्या संबंधित आहे. आपल्याला माहिती आहे की क्रिप्स प्रस्ताव जो आहे हा क्रिप्स प्रपोजल जे आहे हे करेक्ट आन्सर आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे तो म्हणजे मवाळांना शांत करण्यासाठी आणि मुस्लिम धर्मियांचे समर्थन मिळवण्यासाठी इंग्रज सरकारने इंडियन काउन्सिल ऑफ ॲक्ट 1909च्या द्वारे केल्या. ठीक आहे, तर इथे आणि डॅश विचारलेला आहे. अगेन हा जो करेक्ट आन्सर आहे हे मॉर्ले मेंटो सुधारणा आहे, मॉर्ले मेंटो रिफॉर्म्स आहे. ओके, आता पहा इथे ज्यावेळी तुम्ही प्रश्न पाहता, तुम्ही जर थोडं जरी तुम्हाला टाईम पिरियड माहिती असेल, आपल्याला हे माहिती आहे मॉन्टग्यू चेम्सफोर्ड रिफॉर्म्स त्यानंतर येतात. ओके, तर त्यामुळे हे एलिमिनेट होतं. त्यानंतर हे मवाळांना शांत करण्यासाठी आणि मुस्लिमांचे समर्थन मिळवण्यासाठी हा जो टाईम पिरियड आहे ना, तर इथे तुम्हाला शिक्षण सुधारणा किंवा नागरी सेवा सुधारणा याचा खूप जास्त रिलेव्हन्स नाही आहे. तर हे हिस्ट्रीचे हे दोन्ही जे प्रश्न होते हे थोडे लॉजिक बेस्ड होते. त्याला तुम्हाला म्हणजे थोडंफार आयडिया असेल तरी तुम्ही सोप्या पद्धतीने सोडवू शकता. आता त्यानंतर हा जो प्रश्न क्रमांक 3 आहे, तर यांनी हे स्टेटमेंट दिलं आणि यांनी विचारलं की हे सांगणारे वामनराव माधवराव कोल्हटकर हे समाजसुधारक येथील आहेत. आता याबद्दल मला एक ना कन्फर्म सोर्स मिळालेला नाही आहे. ठीक आहे, जर मला तसंही जर अटेम्प्ट करायचं आहे, जर रिस्क घ्यायची आहे तर मी मराठवाडा रिस्क घेईल. ठीक आहे, पण माझ्याकडे कन्फर्म सोर्स नाही आहे यासाठी सध्या तरी. तर मला या प्रश्नाबद्दल जर कुणाकडे कन्फर्म असेल कुठल्या पुस्तकामध्ये, कुठल्या युनिव्हर्सिटीच्या नोट्समध्ये वगैरे जर याचं जर इन्फॉर्मेशन असेल तर मला शेअर करा. माझ्याकडे असे 2-3 प्रश्न आहेत की ज्याबद्दल माझ्याकडे कन्फर्म सोर्स नाही आहे. इंट्युशनवरती आपण त्याला सोडवू शकतो, बट कन्फर्म सोर्स नसल्यामुळे मी त्यावरचं ॲन्सर्स कन्फर्म सांगणार नाही. आपल्याला पहिला प्रश्न तो म्हणजे प्रश्न क्रमांक 3, ज्याबद्दल आपल्याकडे सोर्स अजून तरी माझ्याकडे नाही आहे. असेल तर कमेंटमध्ये तुम्ही सांगा. यानंतर हा प्रश्न पहा, हा थोडा कॉम्प्लिकेटेड प्रश्न होता की मुघलकालीन न्यायव्यवस्थेत शिक्षा आणि शिक्षेचे स्वरूप याच्या अचूक जोड्या लावा. ठीक आहे, तर आता यामध्ये जे पहिलं जे आहे ते म्हणजे याचं मी करेक्ट आन्सर तुम्हाला सांगून देतो तर की तुम्ही हे समजू शकता. हद्द, ताझीर, किसास आणि तशहीर म्हटलंय, याचा करेक्ट आन्सर 3 आहे, जे 4, 3, 1 आणि 2. ठीक आहे, थोडा कॉम्प्लिकेटेड प्रश्न होता, तर ठीक आहे, तर 4, 3, 1 आणि 2 हे करेक्ट आन्सर आहे याचं. यानंतर जो प्रश्न आहे तो आहे प्रश्न क्रमांक 5. प्रश्न आहे बॅरिस्टर चित्तरंजन दास यांनी 1917मध्ये केलेल्या 4 प्रसिद्ध भाषणांना एकत्र करून खालीलपैकी कोणते पुस्तक प्रसिद्ध करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर पहा, हे थोडे सगळे शब्द थोडे कन्फ्युजिंग होते, बट उत्तर जे करेक्ट आहे ते आहे इंडिया फॉर इंडियन्स. ओके, 2 इंडिया फॉर इंडियन्स हे करेक्ट उत्तर आहे या प्रश्नासाठी, मध्ये जे आहे त्याच्या संबंधित. त्यानंतर पहा प्रश्न क्रमांक 6. आता पहा, या अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत ना, याचं तुम्हाला डायरेक्टली उत्तर ना मला नाही वाटत कुठलं दिलं आहे, कॉम्प्लिकेटेड प्रश्न आहे. प्रश्न होता, हैदराबाद संस्थान विलिनीकरणात मार्गदर्शक भूमिका बजावणारे लेफ्टनंट जनरल कोण होते? ठीक आहे, so who was the lieutenant general who played the guiding light in the merger of the Hyderabad state? तर हे आहे Rajendra Singh Jadeja. Okay, correct answer 2 आहे. त्यानंतर हे आहे Mughal emperor Akbar bestowed the title of the Khan e Khanan to whom in the 1584. तर याचं करेक्ट आन्सर परत अब्दुल रहीम आहे. अब्दुल रहीम हे करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर इथे पुढे प्रश्न क्रमांक 8 आहे. तर प्रश्न क्रमांक 8च्या बाबतीतही माझ्याकडे अजून कन्फर्म सोर्स मिळालेला नाही आहे मला. ओके, याबद्दलही कुणाकडे कन्फर्म इन्फॉर्मेशन असेल तर तुम्ही मला पाठवू शकता, कमेंट्समध्ये लिहू शकता. त्यानंतरचा प्रश्न आहे, दिवाण ए अमीर ए कोही हे स्वातंत्र्य खाते कोणी स्थापन केलेले आहे? तर याचं करेक्ट आन्सर आहे मोहम्मद बिन तुगलक. ओके, लक्षात ठेवाल, मोहम्मद बिन तुगलक. ओके, त्यानंतर आहे प्रश्न की जातीभेद विवेक सार हे कुणी लिहिले आहे? तर हे तुकाराम तात्या पडवळ हे उत्तर करेक्ट आहे, तुकाराम तात्या पडवळ. त्यानंतर प्रश्न क्रमांक 11 आहे, तो प्रश्न आहे पंचशीलबद्दल. पंचशील तत्वांचा पुरस्कार प्रथम भारतात व चीन देशांनी केला तेव्हा भारताचे पंतप्रधान व चीनचे पंतप्रधान कोण होते? आता बघा, यांनी विचारलं आहे भारताचे आणि चीनचे, तर हे आपल्याला भारताचे माहिती असतात की पंडित नेहरू आहेत म्हणून. ओके, तर इंदिरा गांधी तर नाही आहे. त्यानंतर आता इथे प्रश्नामध्ये थोडं कन्फ्युजन आहे की मग यांच्यासोबत कोण आहे? तर सोबत आहे इथे चाऊ एन लाई. ठीक आहे, हे करेक्ट आहे. हे जे डॉक्टर सनेत सेन आहे यांची डेथ ऑलरेडी 1925ला झालेली आहे. ठीक आहे, तर हे तर करेक्ट नाहीच आहे. मग ज्यावेळी आपण इथे पाहतो अ म्हणजे फक्त अ जेव्हा बरोबर आहे तर तुमच्याकडे चौथं उत्तर बरोबर येतं. ठीक आहे, त्यानंतर परत हा जो आहे विधवा वपन अनाचार, याही प्रश्नाचं माझ्याकडे करेक्ट आन्सर मला मिळालं नाही. हे तीनच प्रश्न आहे ज्याच्याबद्दल मला अजून कन्फर्म आयडिया नाही आहे. याचा गेसवर्क करू शकतो पण ते गेसवर्क आपल्याला करायचं नाही आहे. मला जोपर्यंत कॉन्क्रीट काही सोर्स नाही आहे तोपर्यंत मी त्यांच्याबद्दल काही सांगणार नाही. त्यामुळे हे तीन प्रश्नांबद्दल कुणाकडे उत्तर असतील तर तुम्ही कमेंट लिहू शकता, पण प्रॉपर करेक्ट सोर्स द्याल. ठीक आहे, असं नाही की फक्त आम्ही लिहिलं आहे म्हणून हे बरोबर असेल असं नाही, करेक्ट तुमचे सोर्स असायला पाहिजे की कुठल्या यामध्ये मिळालं तर. ओके, आता यानंतर याच्या पुढचं आहे ते म्हणजे की पुढील राजे व त्यांची राजघराणे यांच्या जोड्या जुळवा. अपराजित, आदित्य 1, विजयालय, भोज 1. आता इथे पहा, हा जो विजयालय आहे ना, विजयालय हा आहे चोला राजघराण्याचा संस्थापक. ठीक आहे, आता जसं आपण चोला राजघराण्याचा संस्थापक हे जेव्हा ओळखतो ना, तसंच तुम्ही डायरेक्टली इथे याचं जे 2 आहे हे उत्तर येऊन जातं. ओके, तर जे करेक्ट आन्सर आहे ते आहे 1, 2, 3, 4. इथे सरळ सरळ हे सर्व बरोबर आहेत. आता इथे तुम्हाला एक लॉजिक सांगतोय की तुम्हाला प्रत्येक याचं उत्तर असणं माहिती असणं गरजेचं नाही आहे. तुम्हाला एक कुठलीही जोडी माहिती असती, 1 किंवा 2, तरी पण तुम्ही याला सॉल्व्ह करू शकता. ओके, सो इथे करेक्ट आन्सर प्रश्न क्रमांक 13चा आहे ते म्हणजे 2. त्याच्या पुढे कृष्णदेव राया यांच्याशी संबंधित जे विधाने दिलेली आहे, आता यामध्ये प्रश्न क्रमांक 14मध्ये यामध्ये जे दिलेलं आहे तर हे जे ड जे आहे यांनी दिलं आहे संगम, ते संगम नाही आहे, हे तुलवा आहे. ठीक आहे, तर त्यामुळे हे ड जे आहे हे चुकीचं आहे आणि जसं ड तुम्ही चुकीचं म्हणता तर इथे हा वाला पर्याय जो आहे हा निघून जातो. त्यानंतर ही बाकी जे आहेत अ, ब आणि क हे तिन्ही पण बरोबर आहेत, तर त्यामुळे 3 फक्त अ, ब, क हे उत्तर तुमच्यासाठी बरोबर येतं. आता त्यानंतर हा जो प्रश्न होता की या समाजाचे सदस्य होण्यासाठी व्यक्तीला ख्रिश्चनांनी बनवलेल्या पाव व मुस्लिमांच्या हातातील पाणी पिणे बंधनकारक आहे, तर याचं करेक्ट आन्सर आहे प्रार्थना समाज. तर याचं उत्तर कुठे मिळतं तुम्हाला, तर इग्नूच्या ज्या नोट्स आहेत त्या इग्नूच्या नोट्समध्ये हा जे स्टेटमेंट आहे ते दिलेलं आहे. ठीक आहे, तो इथे करेक्ट आहे 3 प्रार्थना समाज. त्यानंतर 16वा जो आहे की 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या केंद्रशासित प्रदेशात अनुसूचित जमातीच्या म्हणजे ST लोकसंख्येची टक्केवारी सर्वाधिक आहे, तर हे लक्षद्वीप आहे. ठीक आहे, याचं जे उत्तर आहे ते लक्षद्वीप आहे. त्यानंतर आता जनगणनेवरती बऱ्यापैकी प्रश्न आलेले आहेत, त्याच्या आधी यायचे आणि यावर्षी बऱ्यापैकी तुम्हाला प्रश्न दिसतात. 2011च्या भारतीय जनगणनेनुसार राजस्थान राज्याचा दर सर्वात कमी इतका आहे. ठीक आहे, साक्षरता दर तुम्हाला विचारलेला आहे आणि इथे करेक्ट आन्सर आहे ते म्हणजे 66.11. ओके, 6.11. ओके, त्यानंतर याच्या पुढे पाहूया आपण प्रश्न क्रमांक 18, which one of the following statements is a false. आता परत परीक्षेमध्ये खूप साऱ्या मुलांचे ज्यावेळी फोन वगैरे आले संध्याकाळी मला, त्यांचं म्हणणं होतं की पेपर बऱ्यापैकी सोपा होता, आम्ही तर पहिल्या रिडिंगमध्येच हे केलेलं आहे. कधीही प्रश्न आपण ज्यावेळी वाचतो तर त्यावेळी त्याला फार म्हणजे काळजीपूर्वक वाचायचं. थोडंसं आपण वाचण्यात चूक केली की आपला तो क्वेश्चन गेला समजायचा. ठीक आहे, इथे स्टेटमेंट पहा काय आहे, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे. ओके, मला विचारलेलं आहे की फॉल्स स्टेटमेंट कुठले आहे. आता यामध्ये भारताच्या मुख्य यामध्ये लडाखमधील दफ्तदार आहे, तामिळनाडूमधील कन्याकुमारी आहे, गुजरातमधील गुहार आहे. पण पहा, याच्या पूर्वेकडे जर आपण पाहिलं तर इथे आसाम नाही आहे, हे अरुणाचल प्रदेश आहे. त्यामुळे जे चुकीचं उत्तर आहे ते 3 आहे. तर जे उत्तर म्हणजे चुकीचं जे स्टेटमेंट आहे 3 आहे आणि जे बरोबर उत्तर जे आहे ते तुमच्यासाठी पर्याय 3 होईल. ओके, तर इथे आसाम नको होतं, इथे अरुणाचल पाहिजे होतं, म्हणून हे स्टेटमेंट चुकलेलं आहे. ओके, तर यानंतर प्रश्न क्रमांक 19 पाहूया आपण. प्रश्न क्रमांक 19 मध्ये पहा परत इथे which one of the following statements is a not correct विचारले. ओके, इथे परत त्यांनी not correct विचारलं म्हणजे अचूक नाहीत. ठीक आहे, आता इथे जर आपण पाहिलं ड जे आहे ते स्टेटमेंट पहा की उष्णकटिबंधीय आवर्ते उत्तर गोलार्धात घड्याळाच्या काट्याच्या दिशेने वाहतात. तर हे जे स्टेटमेंट आहे हे चुकीचं आहे. हे विरुद्ध दिशेने, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज वाहतात, म्हणजे ड हे चुकीचं आहे. तर यांनी विचारलं होतं की which one of the following statement is are not correct, कुठलंच अचूक नाहीत. तर इथे अचूक नाही, तर इथे ड इथं येईल. ओके, किंवा ड जे इथे आहे म्हणजे आता आपल्याला फर्स्ट रिडिंगमध्ये हे कळलेलं आहे की अ आणि क आपल्याला पाहायचंच नाही आहे. आता फक्त राहिलं ब आणि ड. तर ब जे स्टेटमेंट आहे ते पहा, उष्णकटिबंधीय आवर्ताचा व्यास हा 300 ते 1500 किलोमीटर आणि त्याहीपेक्षा जास्त असू शकतो. तर हे स्टेटमेंट बरोबर आहे, कारण की 2200 किलोमीटरपर्यंत याचा आवर्ताचा व्यास राहिलेला आहे, 2200 2500 वगैरे. तर हेही स्टेटमेंट बरोबर आहे. हे स्टेटमेंट जर बरोबर आहे आणि ए बी सी तिन्ही बरोबर आहे, हे अचूक नाही ते विचारलेलं होतं, हे 3 ड. ओके, हे तुमचं करेक्ट आन्सर येईल. त्यानंतर आपण पाहूया प्रश्न क्रमांक 20. प्रश्न क्रमांक 20 मध्ये विचारलेला आहे तुम्हाला की खालीलपैकी कोणत्या नद्या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत. ओके, तर सिंधू नदीच्या उपनद्या विचारलेल्या आहे. तर झेलम, चिनाब, कोसी, तर कोसी इथनं कट करतं. ओके, त्यानंतर गंडक, कोसी, घागरा, सोन हे पूर्णच कट होतात. सतलज, बियास, रावी आणि चिनाब तर हे बरोबर आहे. ठीक आहे, आता यानंतर काबूल, कुर्रम, स्वात आणि झेलम हेही बरोबर आहे. जे बरोबर आहे ते क आणि ड बरोबर आहे, म्हणजे 2 हे तुमचं करेक्ट उत्तर असायला पाहिजे. त्यानंतर भारतीय घटक राज्ये, यांनी काय दिलं आहे तुम्हाला की भारतीय घटक राज्ये, केंद्रशासित प्रदेश यांची यादी आणि याला तुम्हाला जोडायचं आहे. ओके, तर आता बघा याच्या ज्या जोड्या आहेत त्या तुम्ही लावू शकता, पण मी तुम्हाला करेक्ट आन्सर सांगून देतो. करेक्ट आन्सर आहे हे 4. म्हणजे इथे आपल्याला केरळ जे आहे, केरळ सर्वात जास्त मिळतं ते म्हणजे 1084 आहे. ओके, त्यानंतर जे तामिळनाडू आहे तर तामिळनाडूचं आहे 996.
ठीक आहे. आता परत आपल्याला एवढं माहिती आहे की केरळ बऱ्यापैकी प्रोग्रेसिव्ह आहे, तर केरळ प्रोग्रेसिव्ह आहे, तर इथे 1084 ते हायेस्ट असू शकतो. ठीक आहे. तर हे जर आपण तेवढं जर लॉजिक लावलं या प्रश्न सॉल्व्ह करू शकता. पण ते एक्झामच्या प्रेशरमध्ये ते लॉजिक लावायलाही थोडं म्हणजे मेहनत लागतं. ओके, ते सोपं काम नाही आहे, कारण की पेपर बऱ्यापैकी लेंदी होता हा आणि खूप सारे छोटे छोटे जे ट्रॅप्स होते ते भरपूर सारे होते. मला स्वतःला Paper Analysis करायला जवळपास 6 ते 7 तास लागले, कारण की मी जेव्हा सुरुवातीला जेव्हा पाहिलं तर प्रश्न सोपे वाटले, पण हळूहळू जसं पाहत गेलो तर पेपर लेंदी म्हणजे जे क्वेश्चन्स होते ते लेंदी होते. त्यानंतर यामध्ये छोटे छोटे ट्रॅप्स होते, म्हणजे ते एवढं सोपं नव्हतं की त्या 2 तासामध्ये पेपर सॉल्व्ह करणे. ठीक आहे. आता त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 22 आहे. प्रश्न क्रमांक 22 आहे, तर भारतीय द्वीपकल्पाच्या सीमेवरील बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात खालीलपैकी कोणत्या कारणाने वादळाची निर्मिती होते? आता पहा, कुठेही जर तुम्ही विचार केला तर वादळाची निर्मिती का होते, रिझन्स फॉर the storms, याच्यामध्ये 2 रिझन्स आहे. पहिलं तापमान वाढणे, त्यामुळे हवेचा दाब कमी झाल्यानंतर. ओके, तो 2 हे याचं उत्तर आहे. तर due to the increase in the temperature and the decrease in the air pressure. Okay, त्यानंतर प्रश्न क्रमांक 23, बऱ्यापैकी म्हणजे मला वाटतं की बहुतेकांनी बरोबर लिहिलं असेल. तर कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च पर्वत शिखर आहे, खालीलपैकी कोणत्या रांगेत स्थित आहे? तर कळसुबाई सह्याद्री. ओके, काही डाऊट न ठेवता उत्तर आहे त्याचं सह्याद्री. त्यानंतर प्रश्न क्रमांक 24, प्रश्न क्रमांक 24 मध्ये आहे मला दिलेले आहे ते ट्रेंचेस किंवा गर्ता. ठीक आहे, मला महासागरांची नावं आणि सोबत ट्रेंचेस दिलेले आहेत. तर आता परत जर तुम्हाला एवढं माहिती असेल मारियाना ट्रेंच कुठे आहे, कारण की मारियाना किंवा हे जावा वगैरे, तरी तुम्ही याला सॉल्व्ह करू शकता. याचं करेक्ट आन्सर आहे ते म्हणजे 3, 2, 4, 1 आणि 3. ओके, 2, 4, 1 आणि 3 इथे आहे. तर प्रशांत महासागर, तर ही मारियाना ट्रेंच जी आहे तर इथे प्रशांत महासागरात आहे. नंतर अटलांटिकमध्ये तुम्हाला ही प्युर्टो रिको दिसतो. ठीक आहे, आणि जावा तर आपल्याला हिंद महासागरमध्येच आहे, त्याला कनेक्ट होऊन जातं युरेशिया. ठीक आहे, यानंतर पुढचं जे कर्कवृत्त भारताच्या कोणत्या राज्यामधून जातं. आता इथे लॉजिकली जर तुम्ही तुमच्या एवढं लक्षात असेल कुठले कुठले स्टेट्स एकामेकाला लागून आहेत किंवा कुठले स्टेट्समध्ये कर्कवृत्ताचं थोडं जरी आयडिया असेल, या प्रश्नाला तरी सोप्या पद्धतीने सोडवू शकता. या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ते म्हणजे 1, गुजरात, मध्य प्रदेश, त्रिपुरा आणि मिझोराम. ओके, आता याच्या पुढचे जे हे प्रश्नांचे उत्तर आहे ते मी पुढच्या यामध्ये भागामध्ये घेणार आहे. एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की मी प्रयत्न केलेला आहे या प्रश्नाचे उत्तर एकदम करेक्ट देण्याचा. ठीक आहे, पण there can be the mistakes. ठीक आहे, त्यामध्येही मिस्टेक्स होऊ शकतात. ठीक आहे, पण मी माझा जो एक प्रयत्न आहे तो पूर्ण प्रामाणिकपणे केलेला आहे, म्हणून थोडा वेळ घेऊन त्याला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण याला जरी त्यामध्ये जर कुठे तुम्हाला असं वाटत असेल की हा एक पर्टिक्युलर एखादा प्रश्न आहे तिथे माझं चुकलेलं आहे किंवा असं वाटत असेल की नाही इथे काहीतरी आपल्याला वेगळं उत्तर असायला असेल, तर त्याचा प्रूफ सहित फक्त मला खाली कमेंटमध्ये करा किंवा तुम्हाला जो मोबाईल नंबर दिला असेल त्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा, कारण की असं कुठेही असेल, कारण की 3 प्रश्न राहिलेले आहे, त्या 3 प्रश्नाचं आणि काही करेक्शन असेल तर त्या सर्वांचं मी परत तो मग व्हिडिओ तुम्हाला टाकून देईल एक्सप्लेनेशनमध्ये. ओके, आता नेक्स्ट भागामध्ये आपण प्रश्न क्रमांक 26 ते 50 पाहूया.